एक आणखी महत्वाचा प्रश्न आहे की संपूर्ण पुरण- पुणे जिल्ह्या पुणे शहराचा कचरा जवळजवळ सतराशे टन हा दररोज येऊन त्या fhursungiच्या डेपोमध्ये टाकला जातो. नेहमी आंदोलन व्हायची. आम्ही नगरपालिका कर- करीत असताना याच भागामध्ये असणारे कचरा डेपोचे जे सर्वे नंबर आहेत ते पुण्यात ठेवलेले, पुढे त्रास नको. पण ते फक्त पुण्यात ठेवल्यामुळे आमचा त्रास कमी झाला असं नाही. गेली चोवीस वर्ष या कचरा डेपोच्या त्रासामुळे जे काय हानी होते, पाण्याची हानी होते, इतर सर्व त्रास होतोय, या बाबतीत जवळजवळ पन्नास कोटी रुपये दरवर्षी विकास कामांसाठी महानगरपालिका जरी ही गावं त्यांच्या अखत्यारीत नव्हती तरी तिथे करत होते. आज काय झालंय, जसा कचरा डेपो आम्ही तिकडे टाकलेला आहे पुणे महानगरपालिकेमुळे, आमचा त्रास तेवढाच आहे. आणि नियमितपणे पंचवीस तीस वर्ष महानगरपालिका जो खर्च विकास कामांसाठी करत होता तो तेवढा खर्च आयदर त्यांनी करावा किंवा नगरपालिकेला त्या- तो हस्तांतर करावा. या बाबतीत शासनाने जे प्रचलितपर्यंत धोरण होतं ते पुढे राबवण्यासाठीचे आदेश द्यावे.